नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण या youtube चॅनलच्या माध्यमातून शेतमाल विक्री संदर्भातला बाजारपेठेमधील धोका आणि शेतकऱ्यांना आपला स्वतःचा माल स्वतः विकण्याकरिता प्रवृत्त करण्याचा आपण याच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहोत.
कमी आहे. फक्त काय करा, मालाचं सेटिंग जर मागं पुढं होत असेल
जेणेकरून शेतकरी बांधवांचे होणारे संभाव्य नुकसान
हं, हं.
तर ज्या काही बारक्या गोट्या लागलेल्या आहेत का,
टाळता येईल याकरिता आपण आमच्या या
हं.
तुम्ही मार्केट कसं करणार आहे हे पहिलं.
प्रयत्नाला सहकार्य म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून
तुम्ही जर
नाही आपण.
चॅनलला subscribe करा.
तुम्ही जर स्वतः विकणार असाल तर येणारं प्रत्येक कलिंगड ठेवा, ते पैसेच देऊन जाणार.
हां, हां. हं. हं, हं.
आणि जर का तुम्हाला व्यापाऱ्याला विकायचं असेल किंवा दुसऱ्याच्या भरोश्यावर माल द्यायचा असेल तर ते मागं पुढं होणारं सेटिंग जे आहे का ते टाळा.
हं. हं, हं, हं.
म्हणजे पहिला माल तुमचा समजा चेंडू सारखा झालाय, मोठा झालाय आणि पुन्हा कुठं जर बारीक एखादं सेटिंग लागलं तर ते काढून टाका तुम्ही.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे काय होतं, मालाची सांगड लागत नाही, एक वेळ माल येत नाही.
हं.
मग मोठा होतो ते मोठा राहतो, बारका आहे ते बारका राहतो. आणि ज्यावेळेस तुम्ही व्यापाऱ्याला प्लॉट देता त्यावेळेस ते मोठं झालेलं असतं तीन चार किलोचं आणि बारका असतं एक किलोचं.
हं. हं. हं.
मग ते मेळ लागत नाही, ते आपल्या हातातही लागत नाही, ते बिनउपयोगाचं असते.
हं.
ते तुम्ही कलिंगडाचा प्लॉट सोडून दिल्यानंतर बघा मागं दोन चार टन माल पडलेला असतो, आपण ते रोटरून नांगरून टाकतो.
होय.
मग तेच जर आपण टाळलं तर त्या वेलाची क्षमता होती ते पाच टन माल देण्याची, पण ते आपण काय केलं, सेटिंग मागं पुढं झाल्यामुळे ते चुकीच्या मार्गाने गेलं.
हं, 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 हं. होय. हं.
तेच जर पाच टनाचं कटिंग आपण तोडून टाकून दिलं असतं त्याच वेळेस तर ह्या दुसऱ्या मालाची साईज सुद्धा दोनशे अडीचशे ग्रॅमनं वाढली असती, कारण ते पाच टन याच्यामध्ये प्लस झाला असतं ना आणि हातात आला असता माल, म्हणजे माल मोठा निघाला असता.
हं, हं. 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 हं.
त्यानुसार बघा मग आता थोडं टेम्परेचर वाढल्यामुळे सेटिंगला अडचण येतो. साधारण तीस पस्तीस डिग्रीच्या जवळपास टेम्परेचर गेलं की नरफुला नरफुलाचं प्रमाण थोडं वाढतं याच्यामध्ये, त्यामुळे सेटिंग थोडं कमी होतं उन्हाळ्याच्या वेळेस.
हं. हं, हं. हं.
फक्त सेटिंग मागं पुढं होऊ द्या नका. म्हणजे प्लॉट जर तुम्हाला व्यापाऱ्याला द्यायचा असेल तर एक वेळेस माल निघाला पाहिजे सगळा आणि एका साईजचा निघाला पाहिजे, मग बाजार चांगला राहतो.
हं. हं, हं. तू आता टरबूज निघाल्यावर काय लावावं?
टरबूज निघाल्यावर पावसाच्या पाण्याच्या अंदाजानुसार लावा ना तुम्ही, मिरची लावा. मिरची हे भरोशाचं पीक आहे. तुम्हाला जर बाबा शून्य रिस्क मध्ये काम करायचं असेल बाबा तुम्हाला वाटलं बाबा आपल्याला तोटा सहन करायची ताकदच नाही, आणि शेतामध्ये कसं आहे तुम्ही जेवढं जास्त रिस्क घ्याल तेवढा फायदा असतो. पण रिस्क पण किती घ्यावी, आपल्या नारड्याला फाशी येईल एवढी पण रिस्क घेऊ नये.
बरोबर.
आपलं तुम्हाला जर वाटलं बाबा माझं नुकसानच नाही झालं पाहिजे तर मिरची सगळ्यात चांगलं पीक आहे. हिरवीला भाव असेल तर हिरवी विकायची, नसेल तर पिकलेली विकायची. मग त्याच्यानुसार काय बाजाराला तुम्ही दोडका, वांगी, कारलं हे जर लावलं तर हे कसं उचलाव पीक असतं, त्याच्यामुळे मजूर कमी लागते, पटापटा वजन भरतं, वांग्याचे तोडक्याचे कॅरेट लगेच भरते ते, आणि मजुरी कमी लागते आणि खर्चही कमी असतो. त्याच्यामुळे त्याही बाजाराला चांगला भाव सापडतो. म्हणजे कमी वेळाची जी पिकं आहे ते हे शेतकऱ्यासाठी फायद्याची ठरते. आता तुम्ही ऊस म्हणलं तर कसं होतं, एकरी शंभर टन, दोनशे टन, तीनशे टन तर कोणी काढत नाही, आणि त्याच्यासाठी आपले जवळपास बारा महिने जाते ते ऊसाला. त्या
बारा सोळा सतरा महिने,
सोळा सतरा महिने म्हणजे एक साधारण आपण बारा महिन्याचं पीक आहे ऊस. आता ते कारखान्याच्या तुडीवर आहे, आपलं नेतंय नाही नेतंय, कधी कधी मध्येच कारखाना बंद झाला तर त्याला वैरणी विकावं लागतंय, तो भाग वेगळा आहे. पण आपण एक हिशोबाला कमी धरला, बारा महिन्याला जर तुम्हाला एकरातनं शंभर टन काढले तर अडीच लाख होते, आणि शंभर टन ऊस काढणं तेवढं सोपं नाही एकराला. मग जर का आपण एक ऊस लावलं तर दोन अडीच लाख रुपये वर्षाकाठी आपलं उत्पन्न राहतंय. तर तेच जर तुम्ही छोटी पिकं केली तीन तीन चार चार महिन्याची तर तुम्हाला तीन चार पिकं मिळतील ना, आणि सारखं सारखं पैसे येत राहतील, तीन तीन महिन्याला पैसे येत राहतील. त्याच्यामुळे आपल्याला ते बजेटमध्ये बसतं. त्यामुळे तुम्ही ज्या त्या म्हणजे तुमच्या बजेटनुसार किंवा तुमच्याकडनं मार्केट जवळ असेल किंवा तुम्हाला वाहतुकीची सोय असेल तर तरकारी पिकं कधीही चांगली. हा, फक्त एकच पीक जास्त करण्यापेक्षा ती दोन तीन पिकं केली टप्प्याटप्प्यानं, थोडं थोडं दहा दहा गुंठ, अर्धा अर्धा एकर, तर ते बरं पडतं. एकच प्लॉट पाच एकराचा केला आणि ते पूर्णच प्लॉट फसला तर मग अवघड होतं ना. तर
साहेब आमच्या इकडे मिरचीवर का हीच पडायला बोकड्या पडायला.
हा आता उन्हामुळे होतच ना, उन्हामुळे टेम्परेचर वाढलं ना, कडा आकडते त्या.
दोन तीन वर्ष तसंच होईल या. की वा
नाही दोन तीन वर्षाचा विषय नाही साहेब. चा टेम्परेचर जर आता चाळीस पंचेचाळीस ला चाललं तर कुठून ते पीक दम धरणार आहे.
गेल्या वर्षी जूनला आम्ही शिमला मिरची लावली होती, दोन एकर.
हा हा हा. शिमला मिरचीचं सांगत नाही, शिमला मिरची सुद्धा त्याची टिकवण क्षमता कमी आहे, त्यामुळे तुम्ही शिमला मिरचीच्या नादालाच लागू नका. शिमला मिरची टेम्परेचर मध्ये येत नाही, त्याला तुम्हाला शेड नेट लागेल, नसेल तर तुम्हाला वरनं कॉर्प कव्हर टाकावं लागेल. टेम्परेचर मध्ये शिमला मिरची येत नाही. तुम्ही आपली नेहमीची गावरान तिखट मिरची लावा, त्याच्यात अजिबात रिस्क नाही. ज्याचं खोड मजबूत असतं, कधी पण पिकावर कधी लक्ष ठेवायचं, ज्याचं काडी किंवा लाकूड मजबूत आहे त्या पिकाची टिकवण क्षमता जास्त असते.
म्हणजे तो पीक आवर्षणग्रस्त परिस्थितीत तग धरतं, पाण्याला म्हणा किंवा वाऱ्या वादळाला म्हणा तग धरतं. म्हणजे त्याचं लाकूड मोडलं नाही पाहिजे पटकन. थोडक्यात म्हणजे एकदम सहज परीक्षण करायचं म्हणलं लयच काही कोलात जायचंच काम नाही. त्याचं लाकूड मजबूत पाहिजे. ज्याचं लाकूड कुचकं असेल ते काही असं दम धरत नाही किंवा त्याच्यात पाण्याच्या आतून पोकळ असतंय, त्याच्यामुळे त्याच्यात ते लगेच वाळून जातं किंवा पाणी दम धरण्याची क्षमताच नसते त्याला पाण्याला, किंवा वाऱ्या वादळात सुद्धा ते पडून जातं लगेच.
आता ह्या वर्षी द्राक्षे पन्नास रुपये किलो मी दिलेत.
जसा बाजार आहे, जसा माल आहे तशी क्वालिटी आहे. जसा मालाच्या क्वालिटीनुसार रेट आहे ते सगळी. ती काळ्या कलरची घेतली किंवा ती गुलाबी कलरची नवीन द्राक्ष आली ती दीड दीडशे रुपये किलो आहे.
होय.
हा, मग जशी क्वालिटी तसा रेट आहे ना.
हम्म.
आता एक्सपोर्ट क्वालिटीचा जो माल असतो, आता इथं मांजरीमध्ये इथं द्राक्ष संशोधन केंद्र आहे, त्यांच्याकडे रेड ग्लो म्हणून एक द्राक्ष आहे, ती बाजारला दीडशे रुपये किलोनी विकली जाते.
हम्म. होय.
मग जशी आता आपण साधं जरी लावली असेल आपल्या किंवा द्राक्षाच्या मण्याची साईज छोटी असेल किंवा काहीतरी अजून प्रॉब्लेम असेल त्याच्यामध्ये, किंवा त्याच्यावर कधी कधी भुरीचे डाग उमटलेले असते रेषा रेषा पडल्यासारखी, मालाला क्वालिटी नसेल तर भाव कमी राहणारच आहे ना.
हम्म. हम्म. होय.
आणि त्या भागामध्ये ते गिराईक पाहिजे तसं.
होय.
आपण एक नंबर क्वालिटीचा माल आणलाय पण जिथं पैसे नाहीत त्या लोकांकडे घ्यायला गेले ती घेणार आहेत का?
घेत नाहीत, घेत नाहीत.
मग ज्या त्या क्वालिटीनुसार मार्केटचा भाव आहे. आता तुम्ही जर एखाद्या गावात विकाय गेला खेडेगावात कलिंगड, तर तेच कलिंगड आपलं पंधरा रुपये, वीस रुपये, दहा रुपये नागावर घेते ते.
हम्म. हम्म. हम्म.
तेच जर तुम्ही मॉलमध्ये विकायला ठेवलं तर तेच कलिंगड पंचवीस रुपये, पन्नास रुपये किलोने विकतंय.
हम्म. होय.
म्हणजे ज्या त्या लोकांचं गिराईक तसं पाहिजे. म्हणजे थोडक्यात एखाद्या शेतकऱ्यानं जमीन विकाय काढली, शेजारी जर मजबूत असेल तरच जमिनीला भाव येतोय, मग नाहीतर शेजारी कोणाकडेच पैसे नाही ते शेजाऱ्याकडे घ्यायला.
हम्म. होय.
बाहेरनं दहा किलोमीटरवरनं येणारा माणूस आहे ती घेणार आहे का जास्त पैशानं?
नाही घेणार नाही.
शेजा शेजाऱ्याची जर टक्कर लागली तर जमिनीला भाव वाढून येतो का नाही?
तरच पैसे. होय.
तसं मग आपल्या कलिंगड खरबुजाच्या शेजारी कोण आहे ते?
हम्म.
द्राक्षे आणि आंबा आहे.
हम्म.
द्राक्षे, आंबा आणि संत्री हे आपल्या कलिंगड खरबूजच्या सोबत येणारी पिकं आहे ते बाजारात.
हम्म. हम्म.
मग ह्या शेजाऱ्यांची टक्कर लागाय पाहिजे का नाही?
होय.
हे पैसेवान पाहिजेत.
हम्म.
कोण पैसेवान पाहिजे? संत्री महाग पाहिजे, मोसंबी महाग पाहिजे, द्राक्षी महाग पाहिजे, त्याच्यानंतर तुमचं अं, आंबा महाग पाहिजे.
हम्म. हम्म.
मग हे शेजारी जर पैसेवान असतील तर आपल्या मालाला भाव येणार आहे.
हम्म. होय.
असं त्याच्यातला हिशोब आहे थोडक्यात.
हम्म.
धन्यवाद.
राहील मार्केट पंधरा दिवसानं मालाचं शॉर्टेज होईल, कारण पाण्याची परिस्थिती अवघड आहे, त्याच्यामुळे मालाचं शॉर्टेज झालं की येईलच मार्केट.
लय अवघड आहे. आणि मला सगळ्या लास्टला पंधरा दिवस टँकरनं पाणी घालावं लागेल, विहिरीत नेऊन टाकावं लागेल.
नाही, त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला पुढचं जी परिस्थिती आता इथून पुढचं कसं असते, थोडक्यात रिस्क कशी असते की अवकाळीचं वातावरण फिरत राहतं आणि शेतकऱ्याचं कसं आहे, करोडोची मालमत्ता उघड्यावर असल्यासारखं आहे आणि आपल्या नुकसानीला पाच मिनिटं सुद्धा भरपूर झाले.
हम्म. हम्म. होय.
पाच मिनिटाची गारपीट झाली तर सगळं मातीमोल होऊन जातं.
हम्म.
त्याच्यामुळे इथून पुढचं सुद्धा रिस्की काम आहे. जर का तुमचं बजेट च्या नुसार तुम्ही सुद्धा अजून लावलं नसेल किंवा लावायच्या विचारात असेल तर तुमच्या आवाक्यातलाच प्लॉट करा, जेणेकरून आता तुम्ही जे ठरवताना पाणी विकत आणायचंय त्याच्यामुळं आपण नेहमी खर्च करताना आपल्या आवाक्यात ठेवायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस तुमचं आणि नेहमीप्रमाणे आता वाऱ्या वावटळीचे दिवस आहेत ना, ज्यावेळेस आता उष्णता टेम्परेचर वाढते त्यावेळेस समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होतो आणि ते वाऱ्या वावटळ फिरल्या तरच पाऊस येतोय.
हम्म. हम्म. होय.
एकदम चांगला पीक घेण्यासाठी एकदम चांगला नो रिस्कचा कालावधी म्हणजे जुलैच्या नंतर.
हम्म.
त्यावेळेस वातावरण थोडं शांत झालेलं असतं, पुन्हा गारपीट वगैरे होत नसते.
हम्म.
आणि दिवाळीच्या अगोदर जानेवारीपर्यंत तोपर्यंत काही नसतं, नुकसानग्रस्त वातावरण नसतं फारसं.
हम्म. हम्म.
मग बघा तुम्ही.
धन्यवाद साहेब.
ठीक आहे, चालेल, ठीक.